Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघत आहोत मायलेशियन संप्रदाय. आता बघा, मायलेशियन संप्रदाय म्हटलं की त्यांना आयोनियन या नावाने पण ओळखल्या जाते आणि त्यामध्ये आपण थेलीस, ॲनॅक्झीमेंडर या दोघांचा समावेश, त्यांनी कुठलं तत्व मांडलेलं या सगळ्यांचा समावेश मी माझ्या व्हिडिओमध्ये केलेला असणार आहे. तर आताचा हा व्हिडिओ असणार आहे ॲनॅक्झिमेनिसवरती. आता बघा, ॲनॅक्झीमेनीस हे काय आहे, या दोन आपण तीन थिंकरमधून आपण म्हणून की एक महत्त्वाचे थिंकर असणार आहे, ग्रीक फिलॉसॉफर असणार आहे. आणि त्यांचं महत्त्वाचं काय म्हणजे उपयोग काय आहे जर आपण बघितला, थेलीस, थेलीसनंतर ॲनॅक्झीमेंडर आणि त्याच्यानंतर आहे तिसरा जो ग्रीक तत्ववेत्ता आहे तो ते आहे ॲनॅक्झीमेनीस. तर चला बघूया, जास्त वेळ न घालविता आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत ॲनॅक्झीमेनीस बघणार आहोत. तर चला, त्यांची ही जी आहे इथे पिक्चर मी दाखवलेली आहे की ॲनॅक्झीमेनीस असे दिसायचे. तुम्ही जर पहिलेचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला मी ॲनेक् थेलीस ॲनॅक्झीमेंडरचे पण पिक्चर इथे दाखवलेले आहे. तर त्यांचे हे जे पिक्चर्स आहे हे खूप जुने आहे, त्यामुळे आपण ॲनॅक्झिमेनिसला या प्रकारे त्यांचं आपण काय करतो, पिक्चरायझेशन करून आपण त्यांना बघू शकतो. तर चला, त्यांनी कुठला एलिमेंट वापरलेला या विश्वाच्या मूलद्रव्यामध्ये, त्यांनी म्हटले की वायू. आता बघा, वायू हा जे आहे आपण त्याला ऑक्सिजन म्हणत असो इंग्लिशमध्ये, सायंटिफिक रिझननी बघितलं तर आपण ऑक्सिजन म्हणतो, पण त्यांना काय सुचलं विश्वाच्या मूलद्रव्यामध्ये, तर ते म्हणतात की मला वायू सुचला. म्हणजे जे सगळीकडे काय आहे, अनंत आहे, सगळीकडे काय आहे तो स्प्रेड झालेला आहे, त्याला आपण कुठल्याच म्हणजे बाउंडमध्ये म्हणजे का म्हणून आपण एखाद्या एखाद्या आपण चौकटीमध्ये बांधू शकतो का त्याला, नाही. तर ते म्हणतात हे जे वायू एलिमेंट आहे, मला असं वाटलं की या विश्वाच्या मूलद्रव्यामधलं जर काही असेल तर ते काय आहे, वायू आहे. असं कोण म्हणतात, ॲनॅक्झीमेनीस म्हणतात. लक्षात ठेवायचं, ॲनॅक्झीमेंडर आणि ॲनॅक्झिमेनिसमध्ये तुम्ही थोडंसं चुका करू शकता, एवढं लक्षात ठेवायचं. पण आता मी पिक्चरायझेशन पण करून दाखवलेलं आहे, त्याचे फोटो पण दाखवली आहे, त्यांचं तिथे नावही दाखवले, मेन्शन केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पेपरच्या वेळेस तुम्ही गडबडता कामा नये आणि त्यानुसार मी पिक्चरायझेशन पण इथे करून दाखवलेलं असणार आहे. तर चला, ॲनॅक्झीमेनीस जे आहे त्यांचे काय आहे, मायलेशियन संप्रदायामध्ये तिसरे आयोनियन तत्वज्ञानी होऊन गेलेले आहे ॲनॅक्झीमेनीस. हे जे आहे ॲनॅक्झीमेनीस सॉरी ॲनॅक्झीमेनीस हे ॲनॅक्झीमेंडरपेक्षा लहान. आता बघा, थेलीस सगळ्यांपेक्षा मोठे, ठीक आहे. त्याच्यानंतर ॲनॅक्झीमेंडर शिकलो आपण, आता त्याच्या त्यांच्यापेक्षा पण लहान कोण आहे, ॲनॅक्झीमेनीस असणार आहे. म्हणजे आपल्याला पहिला क्रम कोणाचा घ्यावा लागेल, थेलीसचा, ठीक आहे. नंतर ॲनॅक्झीमेंडरचा, इथे मी डायरेक्ट मेंडर लिहून घेते, ठीक आहे. त्याच्यानंतर ॲनॅक्झिमेनिसचा, म्हणजे असा जो क्रम चालणार आहे हा आपला, म्हणजे हे थेलीस कोण आहे या दोघांचे पण काय असणार आहे, गुरु असणार आहे. म्हणून इथे आपल्याला थेलीस हे काय आहे, सगळ्यात आधी संस्थापक म्हणून इथे गणल्या जात असते. आणि म्हणूनच ते थेलीस व ॲनॅक्झीमेंडर यांच्याच सारखे मायलेटचे रहिवासी होते. त्याने गद्यात एक ग्रंथ लिहिला होता व त्यांचा काही भाग शेवटपर्यंत शिल्लक राहिलेला इथे सापडतो. बघा, पहिले जे थेलीस आले होते त्यांचे एकही रचना लिहिलेली नव्हती. त्यांची जी रचना आहे इतिहासचे कार आहे हेरोडॉटस यांनी लिहिलेलं, म्हणजे त्यांच्या इतिहासामधून आपल्याला समजत म्हणजे बघायला आलं की थेलीस असे असे होते. त्याच्यानंतर कोण आले, ॲनॅक्झीमेंडर यांची पण काय आहे थोडीशी तरी रचना लिहिलेली होती. त्यांनी नकाशाचा शोध लावले तर भौतिक भौगोलिक गोष्टीचा विचार करत होते. आता हे काय म्हणतात ॲनॅक्झीमेनीस हे त्यांच्यापेक्षा पण काय ते वरचढ ठरले की त्यांची डायरेक्ट काय गद्यात एक ग्रंथ लिहिलेला होता आणि काही भाग काय आहे शिल्लक पण राहिलेले होते. ठीक आहे. ॲनॅक्झीमेंडर सारख्या स्वतंत्र प्र प्रवेशात प्रक्षेपणाचा स सृजनशील तत्वचिंतक होता होते असे नाही. म्हणजे ॲनॅक्झीमेंडर आणि यांची जर तुलना केली एकदम सृजनशील असे होते नाही म्हणते, पण थेलीस व ॲनॅक्झीमेंडर यांच्याशीच या विश्वाच्या मूल भौतिक या काहीतरी बाबतीत तो सहज सहमत होते. मात्र ॲनॅक्झीमेंडरला वाटते त्याप्रमाणे ते मूलद्रव्य किंवा आदिद्रव्य निर्गुण, अमर्याद व अनिर्धारित असे असे काही नाही. तर ते म्हणतात की थेलीसच्या मते आदिद्रव्य काय, तर जे मूलद्रव्य आहे ते काय आहे, जल असणार आहे. म्हणजे दोघांची जर तुलना केली ॲनॅक्झीमेंडर आणि ॲनेक्स सॉरी ॲनॅक्झीमेंडर आणि कोण थेलीस या दोघांचे पण जे मूलतत्वाची जर क क आपण तुलना केली तर यांचे विचार काय आहे तर वेगळेच दिसायला आपल्याला दिसणार आहे. तर असे कोण आहे, पण तिघांची पण काय आहे गोष्ट फक्त भौतिक वस्तूच्याच रूपामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर चला बघूया. आता बघा इथे काय आहे, गरम पाणी आहे आणि त्याच्यातून काय निघत आहे, वाफ निघत आहे. वाफ म्हणजे काय, ते वायू निघत आहे. आणि इथे काय बर्फ असणार आहे, बर्फ फ्रीजमध्ये ठेवलेला आहे आणि तो बाहेर काढल्याच्या नंतर काय आहे, त्या पाण्याचं घनीभवन होत आहे, विरलीभवकरण होत आहे. हेच आपल्याला आता ॲनॅक्झीमेनीसच्या आपण सिद्धांतामध्ये आज बघणार आहोत. ते म्हणतात की ॲनॅक्झीमेनीसच्या मते विश्वाचे आदिद्रव्य किंवा मूलद्रव्य हे काय आहे, वायू आहे, एअर आहे. आणि हा जो वायू आहे हा आकाशात अमर्यादपणे स सर्वत्र पसरलेला आहे. आता बघा ना, वायू म्हणजे ऑक्सिजन. ऑक्सिजन हा काय सगळीचकडे पसरलेला असं तर नाही की तो अमेरिक अमेरिकेत जातं तिथे ऑक्सिजनच नाही आहे, किंवा आपण महाराष्ट्रामध्ये आहोत, महाराष्ट्राच्या बाहेर जर आपण गेलो तिथे ऑक्सिजन नाही असं काही आहे का? नाही ना. म्हणजे ऑक्सिजन काय आहे, सर्वत्रकडे पसरलेला आहे आणि तो काय आहे, चंचल आहे, अस्थिर आहे, गतिमान आहे आणि त्यांच्या ठिकाणी गती व हालचाल निर्माण करण्याचे काय आहे, सामर्थ्य व प्रवृत्ती असते व त्या त्यांच्या तिचं वायूपासून त्या विश्वाचा विकास झालेला आहे असे मत कोणाचे आहे, ॲनॅक्झीमेनीसचे असणार आहे. म्हणजे बघा पहिले पण काय होतं, जल चंचल आहे, गतिशील आहे असं आपण बघितलं होतं, अस्थिर आहे. पण वायू पण काय आहे, चंचल आहे, अस्थिर आहे, गतिमान आहे, गतिशील आहे, हो ना. आता जर आता आपण बघितलं, आता आपल्या याच्यामध्ये काय झालं, एप्रिल महिना लागलेला आहे, आता पाऊस पडत आहे, रात्रीच्या वेळेस आणि सकाळपर्यंत बघितलं तर पाऊस पडते, दुपारी बघितलं डायरेक्ट ऊन पडते आणि त्याच्यामध्ये पण आपलं काय असते, वातावरण चेंज होते, काय क्लायमेट चेंज होत आहे आणि त्यानुसार पण वायू पण काय ते चेंज होताना आपल्याला दिसत असते. म्हणून ते म्हणतात की विश्वाच्या विकासासाठी काय महत्त्वाचं आहे, तर काय महत्त्वाचं आहे, तर वायू महत्त्वाचा, एअर महत्त्वाचा असणार आहे. तर विश्वात जी सतत विकासाची प्रक्रिया चालू आहे तिचे दोन भाग किंवा प्रवृत्ती आहेत व त्या म्हणजे विरलीकरण आणि काय आहे, घनीभवन. ठीक आहे, म्हणजे काय तर आताच मी बघी सांगितलं की घनीभवन आणि विरलीकरण हे बर्फ आणि वायूच्या रूपामध्ये आपल्याला दिसत आहेत. उष्णता किंवा उष्णते उष्णता भवन म्हणजेच विरलीभवन व थंड होणे शीत शीतलीभवन म्हणजे घनीभवन होय. हवा विरल झाली म्हणजे तिचे अग्नीत रूपांतर होते व तिचे पुढे तारे तारा बनत असते. बघा, म्हणजे त्यांची किती सुंदर कॉन्सेप्ट आणि ॲनॅक्झीमेनीसनी आपल्या वायूच्या रूपात सांगितलेली आहे. ते म्हणतात की जेव्हा थंड होते, जेव्हा शीतल होते तेव्हा त्याचे काय होते, उष्णतेचे विरलीकरण होत असते. बरोबर आहे. जसं आता आपण या पिक्चरायझेशनमध्ये इथे बघितलेलं आहे. आता बघा, हे जे वायू आहे हे थंड आहे, त्याचे काय हे जे बाहेर छोटे छोटे जे बुंदे बाहेर दिसत आहे ना, हे काय आहे, थंड आहे, त्याचे काय आहे ते विरलीकरण होत आहे. म्हणजे हे जे थंड बुंद आहे ते बाहेर येताना आपल्याला दिसत आहे बाष्पाच्या रूपामध्ये. ठीक आहे, आणि त्यानुसारच त्याचे काय होते, त्यानुसारच शीतलीभवन पण होते होते म्हणजे घनीभवन पण होते. एवढे सुंदर त्यांचे विचार. म्हणजे बघा, तेव्हाच्या पाय पाश्चात्य तत्वज्ञानांनी आताचे जे आपले सायंटिफिक रिझनची जी आपण गोष्ट करत आहोत त्याच्यापेक्षा पण उच्च विचार कोणाचे दिसत आहे, या पाश्चात्य ग्रीक फिलॉसॉफरचे दिसत आहे. जेव्हा नाही कुठलीच गोष्ट तिथे अस्तित्वात नसूनसुद्धा त्यांनी फक्त एक इमॅजिनेशननुसार, आपली कल्पनानुसार, आपल्या काय म्हणतात तर्कशुद्ध बुद्धी बुद्धीनुसार, तात्विकतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी आपले विचार इथे मांडण्याचा आपल्याकडे प्रयत्न केलेला आहे. आणि आज आपण ते काय करतो, सायंटिफिक रिझननी प्रूफ करत असतो. ठीक आहे, आणि उलट जर बघितलं शीतलीभवन किंवा घनीभवनाच्या प्रक्रियेमुळे आधी हवेचे मेघामध्ये रूपांतर होते व ती जसजशी अधिकाधिक थंड होत जाते तसतसे ते काय क्रमाने तिचे जल, पृथ्वी व पाषाणात रूपांतरण होते आणि शेवटी पुन्हा जगाचे मूल वायू तर हवेत रूपांतरण होते. म्हणजे ते म्हणतात की हे जे शीतलीकरण आहे, हे जे घनीभवन आहे याचे हवेमध्ये मेघामध्ये रूपांतरण होते आणि मेघामध्ये रूपांतरण झाल्याच्या नंतर ते काय होते, जसजशी अधिकाधिक थंड थंड होत जाते तसतसे तिचे काय होते, तशी जशी थंड झाली तिचे जल बनणार आहे, पाणी बनणार आहे, तिचे पृथ्वीच्या रूपामध्ये तिचं रूपांतरण होणार आहे. दुसरं काय आहे, पाषाणामध्ये म्हणजे दगडामध्ये पण त्याचं रूपांतरण होणार आहे आणि शेवटी पुन्हा तसे काय ते जगाच्या वायू मूल वायू म्हणजे हवेत रूपांतरण इथे होणार असणार आहेत. आणि ॲनॅक्झीमेंडर प्रमाणेच असंख्य जगे आहेत व ती सर्व हवेतच राहतात असे ॲनॅक्झीमेंडर म्हणतात. म्हणजे याच या पृथ्वीमध्ये अनेक जगं आहे आणि ते काय राहतात म्हणते वायूमध्ये, म्हणजे हवेत राहतात असं कोणाचं मत आहे, ॲनॅक्झीमेनीसचं मत असणार आहे. तर आता बघा ॲनिक्स ॲनॅक्झीमेनीसच्या मते आपल्या आत्मा वायुमय आहे. ते काय म्हणतात, हे जे आपल्या शरीरामध्ये जी आत्मा आहे ही पण काय वायुरूप आहे. बघा ना, जेव्हा तुम्ही आता बघा अमेरिकेमध्ये सायंटिफिक रिझनची गोष्ट जेव्हा केली जाते, मुर्द्याला एका एका म्हणजे मुर्दा नाही म्हणून आपण जिवंत व्यक्ती असे जो मरणारा असे त्याला काय करते, एका बंद काचेच्या पेटीमध्ये ठेवल्या जाते की हे जे आहे याची आत्मा कशी निघते. म्हणून ते म्हणतात की ही जी आत्मा आहे आपली, ॲनॅक्झीमेनीस म्हणतात की शरीरामध्ये जी आत्मा आहे ती पण काय आहे, वायुरूप आहे. ह वायूनीच ती काय असते, बनलेली आहे, तीच काय ते वायुमय आहे व तो असा आपणास एकत्र बांधून ठेवतो. त्यामुळे त्याचप्रमाणे हवा व श्वासन श्वास घेतो हे सर्व जग व्यापून राहते व जग हे आपल्या बाहेर अमर्यादपणे पसरलेल्या वायूचे श्वसन करीत असते असेही त्यांचे मत आहे. बघा किती सुंदर कल्पना त्यांनी म्हटलेली आहे. म्हणजे हे आपलं शरीर आहे, हे जे आत्मा आहे हेही काय आहे, वायू आहे आणि त्याचे ते काय बंधन जे होते श्वास हवा व श्व श्वसन सर्व जग काय ते व्यापून राहिलेलं असते आणि हे जग आपल्या बाहेर अमर्यादपणे पसरलेल्या वायूचे श्वसन करीत असते असेही ते काय म्हणतात म्हणत असतात. म्हणजे हे बाहेरचं पण जग काय आहे, हे श्वसन करत असतात. ठीक आहे, जे श्वास घेत असतात. आणि म्हणूनच पृथ्वी ही सपाट सपाट असून जग हे ह जग हे हवेमध्ये झाडाच्या पानाप्रमाणे तरंगते व आकाशातील इतर सर्व सर्व पदार्थ, ग्रह व तारे हेही काय असते, हवेत वायू तरंगत असतात व त्याच्या कक्षा तिरक्या तिरक्या नस नाहीत. पण पृथ्वीचा जर कललेची आपण जी कला असते ती जर बघितली तर तेव्हा पृथ्वीच्या उंच बाजूच्या मागे बाजूच्या मागे जातात तेव्हा तारे वगैरे आपणास अदृश्य इथे दिसत असतात. म्हणजे बघा ते म्हणतात की ही जी पृथ्वी आहे ही सपाट जगासारखी हवेमध्ये काय असते, ती झाडाच्या पानाप्रमाणे ती तरंगत असते. ठीक आहे, म्हणजे झाडाचं जे पान असते जर आपण असं ठेवलं तर ती काय असते, अशी तरंगत आपल्याला दिसत असते असं म्हणणं म्हणणं आहे ॲनॅक्झीमेनीसचं. आणि आकाशातील इतर सर्वे सर्व जे पदार्थ आहे, ग्रह व तारे हेही हवेमध्ये वायूमध्ये तरंगत असते. अशा ज्या तिर तिरकस जी कक्षा दिसत आहे ही नाही, तर जी आपल्याला तिरकी रेषा दिसत असते म्हणतात ते तसं नाही आहे. पण पृथ्वीचं जरा कललेची म्हणजे त्याची जी पृथ्वीची जी कला असते ती काय असते, पृथ्वीच्या उच्च बाजूच्या मागे जातात तेव्हा तारे काय काय असते, अदृश्य रूपामध्ये ते दिसत असते. ठीक आहे, आणि म्हणूनच पृथ्वी ही एखाद्या तपकिरीसारखी व अवकाश तिच्या भोवती एखाद्या टोपीप्रमाणे व्यापून राहिलेलं आहे अशी त्यांची पृथ्वीविषयी कल्पना आहे. बघा म्हणजे त्यांनी तपकिरीचं पण इथे उदाहरण सांगितलं की माझ्यानुसार पृथ्वी कशी आहे ती तपकिरीनुसार आहे आणि त्याच्यामध्ये ती काय आहे, एखाद्या टोपीसारखी ती भासत असते. म्हणजे ज्या प्रकारे आपण टोपी घालत असतो, कॅप घालत असतो, त्याप्रमाणे ती काय असते, टोपी पण मला दिसत असते. असं एवढी सुंदर कल्पना कोणी सांगितलेली आहे पृथ्वी पृथ्वीबद्दल ॲनॅक्झीमेनीसने सांगितलेली आहे. आणि त्यांच्या मते इंद्रधनुष्य हे सूर्याचे किरण दाट ढगावर प पडल्याने पडल्याने दिसते आणि कारण ते किरण ढगाचा भेद करून त्यांच्यामध्ये प्रवेश करू शकत नाही. आणि ॲनॅक्झीमेनीस हा व हा आणि ॲनॅक्झीमेंडरहून वेगळा होऊन कशी काहीशी थेलीससारखी काय करतो, ती आपली भूमिका इथे पार पाडत आहे. म्हणजे बघा, तिघांची पण तुलना केलेली आहे ते. म्हणजे ॲनॅक्झीमेनीस हे ॲनॅक्झीमेंडरहून वेगळे विचार करत आहे, पण थेलीसप्रमाणेच विचार करत आहे. थेलीसने पण सांगितलं होतं की पृथ्वी ही काय तपकिरीसारखी सपाट तपकिरी आहे आणि ती काय असे पाण्यावरती फ्लोटिंग करत असते. तसं ॲनॅक्झीमेनीस पण म्हणतात की ही जी आहे पृथ्वी ही सपाट काय तपकिरी आहे आणि ती काय करते, पानासारखी ती फ्लोटिंग करत आहे. ठीक आहे. म्हणजे ह्या तिघांचं जर कॉम्बिनेशन बघितलं, आपल्याला खूप सुंदर वर्णन याच्यामध्ये पृथ्वीचं आपल्याला करतानाही दिसत आहे. आणि एका दृष्टीने त्यांचे म्हणणे ॲनॅक्झीमेंडरच्या भूमिकेहून अगदी काय आहे स्पष्ट इथे आपल्याला दिसत असते. म्हणजे ॲनॅक्झीमेनीसचे जे विचार आहे ॲनॅक्झीमेंडरसारखेच आहे. म्हणजे बघा, थेलीस, थेलीस नंतर ॲनॅक्झीमेंडर, ॲनॅक्झीमेंडर नंतर काय ॲनॅक्झीमेनीस, हे तिघही काय मायलेशियन संप्रदायाचे आहे आणि त्यामुळे यांना आयोनीयन म्हटले जाते आणि त्यांचे विचार एकमेकांसारखेच इथे आपल्याला भासत आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि उलट जर बघितलं, जगाच्या निर्मितीचं कारण असले असलेल्या या प्रक्रियांना ॲनॅक्झीमेनीस काय म्हणतात, विरलीभवन व घनीभवन अशी नावे देतो. या जगात जे अनेक प्रकारचे गुणधर्म पाहावयास सापडतात ते मुळात नसून परिणामाच्या कमी अधिक प्रमाणातून व त्यांच्या ध घनत्वातून निर्माण होतात असे ॲनॅक्झीमेनीसच्या घनीभवन व विरलीभवन या पदात अनुसयत असावा. घनीभवनामुळे ठराविक आकारमानात अधिक द्रव्य दाबून, आपण म्हणून की द्रव्य जे दाबून भरता येते व विरलीभवनात दाब कमी झाल्याने व्याप कमी आकारमान वाढते. त्यामुळे घनीभवनामुळे जड जडपणा, कठीणपणा आपणास पाषाणाच्या ठिकाणी पाहावयास मिळते. म्हणजे बघा, ते म्हणतात की आपण तर त्याचा आक्षेप तर बघितलं, म्हणजे एक प्रकारचा आपण एका सिक्क्याची बाजू बघितली, दुसऱ्या सिक्क्याची बाजू कशी, तर त्याच्या बिलकुल विपरीत आहे. म्हणजे हे जी जगाची निर्मिती झालेली आहे ही ॲनॅक्झीमेनीसच्या मते काय विरलीभवन आणि घनीभवनातून झालेली असणार आहे. तर आणि ते कमी अधिक प्रमाणामध्ये काय घनत्व घनत्वाचा निर्माण इथे करत असतो आणि म्हणूनच ते कधी असणार आहे, घनीभवनामुळे ते जडपणा पण असतो, टणकपणा पण असतो आणि त्याच्यामध्ये काय असते, पाषाणा पाषाणा म्हणजे दगडासारखा पण काय असते इथे ते आपल्याला पाहायला मिळत असते. आणि याच्या जर उलट अजून बघितलं, ते म्हणतात विरलीभवनामुळे मऊपणा असते, हलकेपणा असते, सारखे गुणधर्म व्यक्त होतात. यावरून ॲनॅक्झीमेंडरपेक्षा ॲनॅक्झीमेनीस हा अधिक तर्कनिष्ठ व निश्चित विचाराचा तज्ज्ञ होता असे म्हणता येते. पण त्यांच्या ठिकाणी ॲनॅक्झीमेनीसची मौ मौलिकता जी ल मौलिकता ती आहे अधून अधिक दिसून येत नाही आणि तरीही त्यांची धनीभवन व विरलीभवन याविषयीची कल्पना व व या प्रक्रियेच्या सहाय्याने पदार्थाचे गुणधर्म बनविण्याची प्रवृत्ती ही गोष्ट निश्चित व शास्त्रीय व तात्विकदृष्ट्या महत्त्वाची आहे, यात शंका नाही. बघा, तिघही जे तत्वज्ञानी होते त्यांनी काय केलेले आहे, आपापल्या विचारानुसार आपापल्या गोष्टीचे इथे काय केलेले आहे, कल्पनाचे शास्त्रशुद्ध पद्धतीने विचार केलेले आहे. ते जरी समुद्राच्या किनाऱ्यावर राहत असले तरी त्यांचे जे विचार आहे हे सायंटिफिक रिझनची गोष्ट करत आहे. थेलीसचे एक वेगळे विचार होते, ॲनॅक्झीमेंडरचे एक वेगळे विचार होते आणि ॲनॅक्झीमेनीसचे वेगळे विचार होते. पण आपल्याला असं वाटते की सगळ्यांचे विचार एकच आहे, पण नाही, असं नसते की सगळ्यांची कल्पनाशक्ती काय असते एकच असते का, विचार करण्याची शक्ती एकच असते का, नाही. तर ही सगळ्यांमध्ये वेगवेगळी असते आणि म्हणूनच इथे आपला आयोनीयन संप्रदाय इथे पूर्ण झालेला आहे. जर तुम्ही माझे पहिलेचे जर व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, त्यानंतरच तुम्हाला हा व्हिडिओ ॲनॅक्झीमेनीसचा तुम्हाला समजणार आहे की का बरं यांना तिसरे तत्वज्ञानी म्हटले जाते, का बरं या दोघांपेक्षा पण वेगळे विचार यांनी मांडलेले असणार आहे, कारण वायू तर सगळीकडे असते, त्याचे धनीभवन आणि विरलीभवन होत असते. ठीक आहे, म्हणून thank you thank you for watching my video friends. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे नाही लवकरात लवकर हे मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा. Thank you.